cervical cancer होण्यापासून रोखण्यासाठी कोणते उपाय करता येतात?
ओके, सो तिथे दोन असे आहेत. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला जे रिस्क फॅक्टर्स आहेत त्याच्यावरती ॲड्रेस केला पाहिजे आणि सेकंड पार्ट आहे की आपल्याला स्क्रीनिंग केली पाहिजे. सो रिस्क फॅक्टरसाठी आपण काय करू शकतो, तर तिथे एक थोडंसं आपण जर जनजागरूकता आणली की दोनच्या पुढे मुलं करायला नको, मल्टिपल पार्टनर्स नको, first child birth should be after the age when there is maturity like twenty twenty two इयर्सच्या नंतर, दोन मुलांच्या मध्ये एक चांगलं अंतर ठेवणे चार पाच वर्षाचं, म्हणजे जे काही डॅमेजेस झाले होते तर ते व्यवस्थित हील होऊन येतात. हे नुसतं cervical cancer कमी नाही करत, हे आपल्याला इन जनरल हेल्थसाठी पण चांगले आहे. जेव्हा आपली मदर जर आपल्याला हेल्दी असेल, नुसतं फिजिकली नाही मेंटली मच्युअर आणि able to take care of the child, तरच ते मुलं बाळ दोन्ही जण चांगल्या हेल्थला असणार आणि cancer पण तिथे कमी होतो. अदरवाईज आता स्पेसिफिक स्क्रीनिंगचा जर विचार केला तर स्क्रीनिंग म्हणजे काय की आपल्याला जर cancer व्हायचा अगोदर आपण डिटेक्ट केलं किंवा त्याचे लक्षणं यायचा अगोदर जर आपण डिटेक्ट केलं तर शक्यता असते की आपण अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट करतोय आणि ट्रीटमेंटचे यश आपल्याला जास्त लाभणार. अशा याच्यामध्ये काही पॅप्समियर नावाचं एक आहे, तिथे हेच आपण डायग्राम बघूया. इथून एक छोटंसं आतमध्ये ब्रशसारखा आतमध्ये आपण घेतो, सर्विक्सच्या रिजनला आपण स्क्रेप करतो आणि ते सॅम्पल घेऊन स्लाईडला घेऊन मायक्रोस्कोपच्या खाली तपासतो, एक पॅथॉलॉजिस्ट ते बघतात. त्याची रिपोर्टिंग पण खूप स्टँडर्डाइज्ड आहे, काही क्रायटेरिया आहे आणि त्यानुसार त्याच्यामध्ये काही चेंजेस जर दिसत आहेत तर ते cancer ची शक्यता आहे की नाही हे बघू शकतो आणि पुढचे इन्व्हेस्टिगेशन्स आपण ऑफर करतो. ही स्क्रीनिंग आपल्याला as early as age of twenty five आपण सुरू करू शकतो. साधारण चाळीशीच्या नंतर तर ही स्क्रीनिंग आपल्याला केलीच पाहिजे. भारतात एक हा पण प्रॉब्लेम आहे की इतकी मोठी पॉप्युलेशन आणि त्यातून फिफ्टी पर्सेंट फिमेल्स, सो एवढं मोठं आपल्याला जर आबादी आहे तर त्याच्यामध्ये ही स्क्रीनिंग प्रोग्रॅम्स खूप वेळा इम्प्लिमेंट करायला अवघड असतात. बट व्हॉलंटरी स्क्रीनिंगने पण आपल्याला बेनिफिट्स आहे हे बघून घेतलेलं आहे. कमीत कमी चाळीशीच्या नंतर ही जी स्क्रीनिंग पॅप्समियरची आपण केली तर त्यानंतर आपण even a single pap smear in the life can reduce or detect the cancers by almost two thirds. म्हणजे जर आपण एकदा जरी आयुष्यात पॅप्समियर केलं तर त्याचं जवळजवळ दोन तिहाई लोकांना आपण लवकर डिटेक्ट करू शकतो. बाकीचा एक तिहाई बेनिफिटसाठी ही स्क्रीनिंग ॲक्च्युली पासष्ट वयपर्यंत कंटिन्यू ठेवली पाहिजे. ते कि किती फ्रिक्वेंटली करायचं काय आहे ते रिझल्ट्सवरती असतात. सो तुमचे गायनेकॉलॉजिस्ट किंवा ऑन्कॉलॉजिस्ट पहिला पॅप्समियरच्या रिझल्टवरती तुम्हाला डिसाईड करू शकतात की आपल्याला परत कधी केलं पाहिजे. साधारण जर एकदम परफेक्ट नॉर्मल पॅप्समियर आलेला आहे तर आपण तीन तीन वर्षांनी रिपीट करू शकतो, up to the age of पासष्ट, सिक्स्टी फायच्या वयापर्यंत आपण करू शकतो.